मित्रांनो तवसा किसून घेतलाय बघा, किसून झाला आहे. चार पाच फोडी असतात ते किसूचे असतात. तोपर्यंत तांदूळ भरडून घ्यायचे आणि दळायचे.
पानं ठेवायचे.
मित्रांनो ढवळून झाल्या मुरत ठेवच्या अगोदर हळदीची पानं, वास मस्त येतं मग.
गावठी हळदीची पानं मस्तपैकी असे झाकून ठेवायचा.
मी मयुरेश वर्धेकर पुन्हा तुमचा कोकणी मैगो चॅनलमध्ये स्वागत करतोय. मित्रांनो एका यूट्यूबवरती कमेंट केली आणि की कोकणी स्टाईलमध्ये तवशाचे वडे बनवून दाखव. पण मित्रांनो आज वडे नाही तर तवशापासून धोंडाच बनवताला. तरी बघूया आई काय करतात ती. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग बघूया काय करतात ती आई आमच्याकडे सोनू. चला बघूया आई काय करता घरात. ते बी चालू असा. मित्रांनो रव्यापासून पण करतात. आज तांदूळ घेतल्यानंतर
तांदूळ धुवून सुकव होये. सुकवले काय नंतर असे खळखळीत सुकले काय भाजू होये. भाजल्यानंतर जात भरडतलं.
मित्रांनो बघा तांदूळ भाजून झाले असत, मगाशी भाजून घेतलेले आहे व्हिडिओ करूच्या आधी. आणि आता हे जातर बारीक करूचे असत,
धुवून तांदूळ भाजून घेतलेले होते तव्यावर व्यवस्थित. हे हे आता थंड झाले काय जात्यावर भरडतलं रवो कसो.
धुतलेले होते या आधी तांदूळ.
आणि तोपर्यंत तवसा कापूया.
तोपर्यंत मित्रांनो तवसा कापूया. तुम्ही थंड होईपर्यंत आज तवसा बारीक करून घ्या, किसून घेऊया.
तवसा धुवून घेतलं.
तवसा धुवून घेतलेला असा आता त्याका किसूया. त्यामध्ये मध्ये काय करता तर त्यांका वाटतं धोंडाच आहे. हे बघा मध्ये मध्ये बघतात. मित्रांनो तवसा किसून घेतात आणि बारीक बारीक बेशी मारतात. मग आता किसून घेऊ काय, कारण मोठा असा बारके असलं तर डायरेक्ट किसू शकता. बेशी मारून घेतले आणि ते आता किसू आहे. बारक्या भाग तुकडे करून घेतले कारण मोठा होता तवसा. मित्रांनो कडू काय गोड आता बघूया खाऊन. आता कापून झाले तुकडे, आता किसूक घेऊया.
लागतात
मित्रांनो तवसा किसूक घेतलाय बघा. मित्रांनो बारीक किसूक आहे एकदम,
किसणीवर किसू काय
किसणीवर एकदम बारीक.
पटकन पांढरा चौसा.
मांजूर बसला बाजूक. असन दे असन दे.
बिये पण बरे लागतात कुठून
बघा मित्रांनो बारीक झाला एकदम किसल्याने. आणि एवढे किसूचे असत तुकडे. किसून झाला, चार पाच फोडी असतात ते किसूचे असतात. तोपर्यंत तांदूळ भरडून घेऊया, कारण मित्रांनो मिक्सराक जर तांदूळ लावले ना तर एकसारखे रव्यासारखे भरडायचे नाही मित्रांनो. ह्या बघा म्हणतात ना जुना तर सोना, ह्या बघा जाता असा आमच्या जुन्या घरातला.
आता आमचा आहे ना
पहिल्यांदा तर ओळी म्हणायचे आणि दळायचे. जुने मित्रांनो आठवणी ताजे झाले, कारण पहिल्यांदा असे जात्यावर गहू तांदूळ भरडायचे, पण आता गिरणीवर सगळे लोक जाऊ लागली. हे बघा मित्रांनो बारीक बारीक एकसारखे तांदूळ पडतात, भारी वाटता बघून, भारी वाटता बघून मित्रांनो. या किती दिवसानंतर बघलंय मी, बरेच दिवसानंतर हे बघलंय जात्यावर पुन्हा तांदूळ दळताना. मित्रांनो जुना झाला पण टाकून दिला ना, अजून असा वाईन सुद्धा असा त्या पडड्यात असा. वाईन म्हणजे काय तुमका मी नक्की दाखवीन, कोणाक माहिती नसला तर.
चिऱ्यांच्या थया टाकलेला, चिऱ्या
वाईन खंय ठेवलेला
चिऱ्या टाकलेले ते कडे
परड्यात परसवत परड्यात असा लाकडांच्या थया.
परशुवर म्हणजे कोकणी.
तर उद्या तुमका दाखवते. कोणाक जर बघूचा असला तर कमेंट करा माका. झाले तांदूळ दळून, बघूया कशी इली दाखव. मित्रांनो बघा बारीक येईल एकदम, बघला ते बघा एकदम बारीक इले, एकसारखे रव्यासारखे. झाला दळून. <laughs> मित्रांनो झाले आता सगळे दळून. आता सगळे गोळा करूया आणि जाऊया पुन्हा. तवसा की तुझा असं चार पाच रवल्यात तुकडे केलेले.
सांगा की त्या
झाले दळून. आता मित्रांनो ठेवलंय. मित्रांनो बघ चिबूड मित्रांनो एकदम बारीक रव्यासारखे झाले आहेत. त्याला जाऊया आता रेसिपी करूया. झाले मित्रांनो चार पाच रवले ते आता किसलंय मी. या बघा झालं सगळं किसून मस्त पाणी, असाच पाणी येऊ का या किसून. गुळ झाला आता मित्रांनो. काजू आणि बदाम होत ते आमच्याकडे ती घालता, भारी लागतात काजू,
दीडशे रुपये दोनशे ग्रॅमचा पाकिट,
मागत आहेत काजू.
एकशे साठ रुपये रामग्रास.
हे बघा काजी, ह्या बघा काजी खाता, हे बघा हे बघा काजी घेतल्या आमची एक पळवले. मित्रांनो झाले आता सगळे काजू वर आता आणि शेंगदाणे घालूचे असत.
शेंगदाणे घालचे होत आणखी काय
या बघा तवसा किसलेला मित्रांनो सगळा बारीक करून झाला. आता रेसिपी बनवूया.
रेसिपी बनवूया.
बघा शेंगदाणे असत भाजलेले, जर जरा बारीक करून मिक्सराक लावूया आता ते.
ते जरा बारीक करून घेऊ गय. धोंड्यान केलेलं खलबत्ता पण मी जराशी एका लावतो.
जास्त नाही, जरासे बारीक करायचे तुकडे.
एकच आहे बघा.
चालू करतो मिक्सर. मित्रांनो बघा झाले बारीक, सगळा झाला. आता रेसिपी बनवची असा. तो जाडो रवा सुद्धा घेतला ना असा बघा, डालडा टाकला ना, जरासं भाजतो असा तो, जास्त नाही जरासं
भाजू होय होतं.
जरासं डालडा रवा घ्यायचो. तांदूळ तांदूळ असले तर
थोडे तांदूळ, थोडं रवो, मागीर रव्याऐवजी थोडे तांदूळ.
पूर्णपणे डालड्यात भाजून घ्यायचो असा रवो एकदम मस्त. मित्रांनो त्याच रव्यात ते मगाशी तांदूळ बारीक केलेले होते कणी, ते आता भाजून घ्यायचे असत. रव्यात ते मिक्स करून घेतल्यान.
डालड्यात जराशी
वास तर भारी जेवू लागला. चांगल्या प्रकारे परतून घेऊ पाहिजे रवो आणि तांदूळ. मित्रांनो सगळी रेसिपी चुलीर करणार आता. रवो तांदूळ सगळा भाजून झाला, सगळा बारीक सुद्धा करून झाला, गूळ खोबरा शेंगदाणे करून झाला. आणि असं मित्रांनो याकडे असं आमची चूल. मित्रांनो कितीतरी काय झालं तरी चुलीचो वापर हवा. मग अशी आग पेटत ठेवलेलं आहे, चुली हवीच. कितीतरी जग पुढे गेला तरी चूल आपल्याक लागताच.
चुलीसाठी सेपरेट खोली गेला आम्ही. दूर येथून दरवाजा लावला कारण सगळा काळा होताला. हे बघा सगळं पत्रे काळे होऊन गेले. काय त्याला तरी चूल होईच चूल, कारण कोकणी माणसाच्या घरात चूल आणि मूल या हव्यात. मित्रांनो बघा टोप ठेवले आणि त्याच्यात मग तवसा होता तो ओतल्या, सगळा बारीक केलेला किसलेला जातलो बाहेर. आणि मित्रांनो आता करूया हळद, हळद घालता, हळद असा जिरा पावडर घालता. मित्रांनो जरासा आता मीठ घालू काय त्याच्यात.
मीठ घातल्यावर गोड पदार्थाक सुद्धा चव येता.
आता घालूया. मग सगळा बारीक केलेला होता याक याक करून
एक एक नाही. आता या ठेवला, या उफाळला तवशाचा पाणी का गुळ आधी टाकायचो.
गुळ आधी. मित्रांनो पहिला गुळ घालून घ्यायचा सगळा.
होता तो ह्या येतात तसं.
मित्रांनो पहिला गुळ आणि त्या तवसा किसलेला होता आता ढवळू घेऊया. मग हे सगळा टाकू गया खोबरा आणि
आधी गुळ गुळाचा या करून घ्यायचा. फुकणी काय ती जुना घर दाखवलेलं चूल केलं म्हणून सांगतात ते. त्याच्यात हे घालायचे दाणे ड्रायफ्रूट.
शेंगदाणे बदाम काजू सगळा मिक्स केलेला होता ना, आणि खोबरा.
टोपात रावताना नाही इतको दाणा. या
र र काय परफेक्ट रवतलो, कटोकट रवतलो असं वाटतंय.
किलो झाला, एक किलो येताला याच्यात, एक किलोचं एक काय.
रवो कधी घालायचो? रवो आणि तांदूळ बारीक केलेले होते ते.
आत्ता ह्या झाला का या गरम हो काय पाणी कसा तांदूळ घालताना कचकचता तसा या उकळी येऊ कोई.
उकळी येऊ गई. उकळी येल्यानंतर रवो आणि तांदूळ बारीक केलेले ते घालू गये.
या ढाकणा दिली त्याच्यावर टाका.
मित्रांनो ढाकणे ठेवूया कारण त्याका चांगले उकळी येऊ गई. मग हे टाकू काय तांदूळ आणि रवे.
सगळा झाला ना,
उकळीले झाकण काढले आणि आता त्याच्यात तांदूळ आणि रवो घालूया.
होईत ना सगळा, काय ठेव थोडं
रवा रवता लागे आणि रवा
गावात काय शिजावा शिजतल आता.
शिजतला तर बारीक होतला. आणि मित्रांनो चांगला ढवळून घ्यायचा.
दार उघडतं व्हायचं, दुकट मग बसायचं नाही.
रवोच एक प्रकारचा.
रव्याचा रव्याचाच करतात आता लोक.
मित्रांनो आपण लगेच खाऊ शकत नाही, कारण तास चांगला मुराग व्हाया दोन दोन तीन तास तरी लागतात.
भातासारख्या या जावं काय आता.
चांगला मुराग व्हाया तर त्याचे तुकडे पडतात, नाहीतर कसा झाला तर खाऊन दाखवलं असतं,
उद्या दाखव,
उद्या दाखवतले.
सकाळी उठलं ना तर
मित्रांनो चुलीर चांगला होता धोंडात, मुरता चांगला निकाऱ्यांवर, डोळ्यावर बसता दुःख दूर.
पाणी कमी झाला तर काय जरा पाणी घालतो लागला. वेलची पावडर टाकायची,
मित्रांनो झाल्यानंतर त्याच्यात वेलची पावडर ढवळून चांगलं झाल्यानंतर सगळं घालून शेवट
आधी घातली तर बरी होते.
दोन तीन चमचे वेलची पावडर घालायची अंदाजानुसार.
आग काढा या
अच्छा मित्रांनो आता आग पाटी करायची, कारण आता शिजला आता आता फक्त निकाऱ्यावर शिजत ठेवायचा,
मुरत.
मुरत ठेवायचा निकाऱ्यांवरच. आता सगळे आग काढला, चुलीची लाकडा पाटी काढला. मित्रांनो सगळा झाला. तुमका दीड तासानंतर कसा होता तर मी दाखवतोय. मित्रांनो का लगेच काय खाऊ शकत नाही. रेसिपी पूर्णपणे झाली आहे, कारण ती अजून शिजाक आहे, कारण दीड तासानंतर तुमका दाखवतोय. दीड दोन तास लागतले कसा होता आता दोन तास, कारण त्या लगेच आपण खाऊ शकत नाही. तरी बघित राहा.
पानं ठेवायची,
मित्रांनो ढवळून झाल्या मुरत ठेवच्या अगोदर हळदीची पानं, वास मस्त येतं मग
गावठी हळदीची पानं मस्तपैकी असे ढाकून ठेवायचा आणि निकाऱ्यांवर मुरत ठेवायचा आणि दोन तीन तासात
काढायचं बघायचं.
बघायचं काय त्याचे.
हा बघा धोंडास बघूया, दोन तास झाले असं व्यवस्थित झाला नाही अजून, शिजत असं एकदम तुकडे काय त्याचे पडायचे ना. डायरेक्ट सकाळी बघूया कसं झालं. आता गेली या कामात, आईन पीस पाडून ठेवल्या नसत. हे बघा, हे बघा धोंडा धोंडासाठी. तरी बघूया कशी झाली ती रेसिपी. बाहेर आज पाऊस असा जोरदार, हे बघा पाऊस बघा जोरदार असा. मित्रांनो बघूया कसा लागतो आता धोंडास खाऊन आता. मित्रांनो एक नंबर झाला असा धोंडास, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. हवा असला तर येवा खाऊ, एक नंबर चव हा. मित्रांनो अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघूचे असेल तर माझ्या कोकणी मैगो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओत काहीतरी नवीन घेऊन. आता बाय बाय, येवा नक्की हा खाव.